जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या कालच्या दिवसाला महत्त्वाचे जे काही शिक्षण आयुक्त कार्यालयाच्या वतीने पत्र जे इश्यू करण्यात आलं आहे फेज टू संदर्भात, तर त्या फेज टू संदर्भात बघा जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही निश्चितच या ठिकाणी गती येईल आणि जवळपास या ठिकाणी जे काही सोळा जानेवारी म्हणजे कालच्या दिवसाचं ज्या पत्रामध्ये उल्लेखप्रमाणे जे काही फेज टूची जी कार्यवाही असेल जाहिराती संदर्भात असेल किंवा मग टॅब जो काही सुरू करण्यासंदर्भात असेल तर तो इथं बघा सांगितल्याप्रमाणे वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला सध्या बघा सुरुवात होणार आहे. मग ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की ज्या सध्या स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी व्यवस्थापनाच्या ज्या काही जाहिराती असेल तर त्या जाहिराती पोर्टलवर सध्या बघा जास्तीत जास्त कशा पद्धतीने येईल आणि जी काही वेकेन्सी असेल फेज टू संदर्भात तर ती जास्तीत जास्त वेकेन्सी सध्या बघा कशा पद्धतीने त्या ठिकाणी येईल, तर त्या अनुषंगाने जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही सध्या जलद गतीने सध्या बघा सुरुवात झालेली आहे. तर आपल्याला माहिती आहे की सध्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या ज्या काही सध्या जिल्हा परिषद असेल, मनपा असेल, तर त्यांच्या ज्या काही संच मान्यता होऊन ज्या जाहिराती असेल तर ते बघा या ठिकाणी नव्वद टक्केपेक्षा जास्त या ठिकाणी तयार आहे. परंतु ज्या खाजगी व्यवस्थापनाच्या संस्था आहे तर त्यांच्या जाहिरातीमध्ये त्या ठिकाणी बघा काही ज्या संस्था आहेत तर त्यांच्या तयार आहे, बाकी संस्थांच्या तयारी नाही. तर त्या अनुषंगाने जी काही संच मान्यता असेल तर ती संच मान्यतेसंदर्भात जी Working Post आहे तर ती वर्किंग पोस्टची माहिती सध्या बघा अति तातडीने आणि जे काही महत्त्वाचं या ठिकाणी बघा त्याच्यावरती लक्ष केंद्रित करून सध्या बघा पत्र इश्यू करण्यात आलं आहे आणि लवकरात लवकर जी काही कार्यवाही असेल संच मान्यतेची तर ती सध्या बघा करून वीस जानेवारी नंतर बघा जे काही अपलोड होण्यासंदर्भात जाहिरातीचा जो टॅब ओपन होणार आहे तर त्याच्यामध्ये जास्तीत जास्त वेकेन्सी सध्या बघा येण्यासाठी सध्या वेगवेगळ्या ह्या ठिकाणी जिल्हा परिषद अंतर्गत जे काही पत्र असेल तर ते पत्र सध्या बघा इश्यू होत आहे. कारण महत्त्वाचं या ठिकाणी जो काही आयुक्त स्तरावरनं हा आदेश दिल्यामुळे संपूर्ण जे काही विभागीय स्तरावरील अधिकारी वर्ग असेल किंवा मग जे जिल्हा स्तरावरील सध्या बघा अधिकारी वर्ग असेल तर त्यांनी सध्या बघा जे काही काम असेल तर त्या कामाला सध्या पुरा पुन्हा ह्या ठिकाणी गती वाढवलेली आहे. तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जे काही एक पत्र सध्या बघा इश्यू करण्यात आलेलं आहे. हे जे पत्र आहे तर हे जिल्हा परिषद नांदेड संदर्भात पत्र होतं, बरोबर. तर ह्याच्यामध्ये सोळा जानेवारी दोन हजार पंचवीसलाच हे पत्र सध्या बघा इथं काल मर्यादित आणि अतिमहत्त्वाचं म्हणून सध्या इश्यू करण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये जे प्राचार्य आहे सर्व व्यवस्थापन माध्यमिक विद्यालय तर त्यांना हे पत्र देण्यात आलं आहे. इथं संच मान्यता दोन हजार तेवीस चोवीस मधील प्रलंबित शाळा व सन दोन हजार चोवीस पंचवीस संच मान्यताबाबत असा इथं विषय घेण्यात आला आहे. तर इथे बघा जी काही संच मान्यता असेल तर ती संच मान्यतेसंदर्भात सूचना देण्यात आल्या आहे आणि इथं जे काही सन दोन हजार तेवीस चोवीस प्रलंबित संच मान्यता बाबत यापूर्वी सूचना देण्यात आल्या होत्या. अद्यापही जिल्ह्यात शाळांची जी काही वर्किंग पोस्टची माहिती भरली नसल्याने संच मान्यता प्रलंबित आहे. त्याद्वारे ह्या ठिकाणी बघा याद्वारे आपणास सूचित करण्यात येते की ज्या शाळांची तेवीस चोवीस किंवा ह्या ठिकाणी त्यापूर्वी संच मान्यता कोणत्याही कारणांनी प्रलंबित असतील त्या शाळांनी खालील माहिती जी आहे तर ती सतरा एक दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजेपर्यंत कार्यालयात सादर करायची आहे. इथं स्थानिक सुट्टी असेल तरीही कार्यालय चालू राहणार आहे, म्हणजे ज्या सुट्टीच्या दिवसाला देखील सध्या बघा कार्यालय चालू असणार आहे, कारण इथं जी प्रलंबित संच मान्यता आहे ती इथं लवकरात लवकर पूर्ण होऊन जी काही पदं असेल तर ती पदं बघा जास्तीत जास्त कशा पद्धतीने फेज टूमध्ये सध्या बघा येऊ शकतात, त्या अनुषंगाने हे जे पत्र आहे तर ते सध्या इश्यू केलेले आहे. तर ह्या अनुषंगाने जे काही स्थानिक सुट्टी असेल तरीही सध्या सतरा एक दोन हजार पंचवीसपर्यंत जी काही संच मान्यतेसंदर्भात जी कार्यवाही असेल, वर्किंग पोस्टची असेल किंवा मग इतर ज्या काही संच मान्यता अपडेटचं काम असेल तर ते सध्या बघा इथं करायचं आहे. आणि जास्तीत जास्त जी जाहिरात असेल त्या जाहिरातीमध्ये जास्तीत जास्त पदं जी आहे तर ती पदं सध्या बघा येण्यासंदर्भात जे काही कामकाज असेल तर ते कामकाज सध्या इथं तातडीने सध्या सुरुवात केलेली आहे. त्या अनुषंगाने संपूर्ण जे काही जिल्हा परिषद असेल तर त्या जिल्हा परिषदेने पत्र देखील सध्या इश्यू केलेले आहे. आणि इथं हे कालमर्यादा आणि अतिमहत्त्वाचं पत्र असल्यामुळे ह्याच्यावरती जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही मे बी बघा लवकरात लवकर इथं पूर्ण होणार. आणि ज्या फेज टूमध्ये ज्या सध्या बघा आपण वेकेन्सीची वाट बघत आहोत तर त्या वेकेन्सी देखील वाढलेल्या दिसणार आहे. एकंदरीत जी काही कंत्राट भरती असेल तर त्या कंत्राट भरती संदर्भात देखील जो काही आदेश असेल तर तो आदेश सध्या बघा त्या ठिकाणी स्थगिती म्हणून त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि ती जी काही पदं असेल तर ती पदं देखील सध्या बघा आपल्याला फेज टूमध्ये सध्या पाहायला मे बी मिळू शकतात. तर त्या अनुषंगाने जो काही पाठपुरावा असेल तो देखील सध्या बघा सुरू आहे. परंतु ज्या जिल्हा परिषदच्या वेकेन्सी असेल किंवा खाजगी आस्थापनाच्या वेकेन्सी असेल तर त्यांना पुन्हा संच मान्यतेसंदर्भात ज्या कार्यवाही असेल त्या अनुषंगाने हे जे पत्र आहे तर हे पत्र सध्या बघा लेटेस्ट पत्र इथं इश्यू करण्यात आलं आहे, जेणेकरून जास्तीत जास्त कशा जाहिराती त्या ठिकाणी बघा येऊ शकतात जास्तीत जास्त वेकेन्सीची, तर त्या अनुषंगाने अतितातडीचे पत्र म्हणून सध्या इथं इश्यू झालेले आहे. तर निश्चित राहा, वेकेन्सी असेल तर ती वेकेन्सी बघा जास्तीत जास्त कशी येईल त्या अनुषंगाने सध्या वेगवेगळ्या आस्थापना देखील त्या ठिकाणी काळजी घेत आहे, जेणेकरून जास्तीत जास्त वेकेन्सी जर आली तर जास्तीत जास्त पदांची फेज टू जी पदभरती आहे तर ती इथं बघा होणार आहे. तर त्या अनुषंगाने ही एक महत्त्वाची लेटेस्ट अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी आपण पोहोचवत राहू. तर हे पत्र आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे, तिथं जाऊन तुम्ही सविस्तर बघू शकतात. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.